तर मित्रांनो, ताईस तिथून आता लग्नाला आलो. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या मागे बॅकग्राऊंड दिसू राहिलं बा, काहीतरी वेगळं आहे ना. तर आपण आलेलो आहे आपल्या सिस्टरच्या इथं आणि हे बाई, या बुटकी स्थित आपल्या बुटकीच्या नाही का बरं, आरूच्या इथं, आरूच्या दीदी. दीदी ना तू, आरू नाही ना? आरू म्हणायचं का? काय म्हणायचं? दीदी म्हणू का आरू म्हणू? बर.
हाय का?
हाय. थारेसाठी रडू राहिली पोरगी, मारामारी करू राहिली. मामाला मारती का? हा, ऐ ऐ ऐ ऐ, मामाला मारते का? त्याच्या आईकडे गेली.
बिस्किट हवं.
हा येड, मार मार मार. कोणाला मारायचं? आरू कच्ची मॅगी खाऊ राहिली येडी. कच्ची नको खाऊ ना. नाश्ता तयार झाला, आता नाश्ता करायचा आहे. आज हम वेगळ्या ठिकाणी जायचंय बाबा. कोणतं? हा जरा. तर हे असे पोहे. तर मित्रांनो, ताईस तिथून आता लग्नाला आलोय. हे आपल्या मित्राचं लग्न आहे. हे नाशिकमध्ये लग्न आहे आणि या पुरं जंगलात लग्न आहे. हे बा मागं जंगल, या साईडला लग्न आहे आणि आपले मित्र अक्षय भाऊचं लग्न. हा अरे याला तू उद्या चालून मी जर ब्लॉगर बनलो. एक गाणं म्हणून दाखवणार आहे, म्हण दे.
मी येडे येडे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, येडे येडे सॉरी तुझे मत घरी.
झालं.
हुर्रे तर म्हणा, हुर्रे म्हणा.